नमस्कार मंडळी, मी जिज्ञासा सावंत आपले स्वागत करते निसर्गाच्या सान्निध्यात या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, कालची जी एकादशी होती त्या दिवशी उपवास वगैरे होता आईचा, मग आम्ही रताळी आणलेली घरात. तर म्हटलं त्याची जी वरची जी टोकं असतात ती कापून ठेवली आणि म्हटलं आपण लावूया ती मातीत आणि रुजून आलीच तर आली. माती आपली काय माहिती आहे, चांगली सुपीक माती आहे, तर आलीच तर आली रुजून. बाकी जर कंद जरी रुजून नाही आलं तर निदान ती पाला जो त्याचा जो असतो ना तो रुजून जरी आला तरी त्याचा पण भरपूर चांगल्या प्रकारे चांगला आणि पौष्टिक आहे आणि त्याचा उपयोग पण चांगल्या प्रकारे पातळ भाजीसारखी आपण जी करतो पातळ भाजी, लाल पालेभाजी, त्याच्यासारखं पण भाजी करू शकतो त्याची पातळ पालेभाजी किंवा त्याच्या पानांची पण भाजी करतात. जर कंद रुजून आलेच म्हणजे रताळी रुजून आलीच तर माहितीच आहे आपल्याला ते सगळ्यालाच यूज होतो त्याचा. का आपण उपवासाला खातो, खीर बनवता येते, कापं होतात त्याची, उकडून तर खातोच आपण, ते तर नेहमीचंच झालं आहे. खीर पण त्याची अतिशय सुंदर होते, एकदम छान होते. म्हणलं मग आम्ही पण मग ती होती ठेवलेली, तर मग आई म्हणाली आपण लावूया म्हणून. ते बघा मग आईने राख वगैरे त्याच्यात मिक्स केली. राख हे खत एकदम सगळ्यात चांगलं खत आहे, कीटकनाशक, सगळ्यात उत्तम खत हे राख आहे आपली. तर ते राख घेऊन गेलो होतो आम्ही आणि ती हे त्याच्यासाठी एक हे करून दिलेलं, गादी केलेली म्हणजे एक वाफा केलेला. त्या वाफ्यात मग ते आईने चर खणले आणि तिथे ती लावत गेली. मी बघा हे व्यवस्थित अगदी एकसारखं करून घ्यायला हवं. आता एक 15 दिवसांनी मी परत तुम्हाला दाखवते की त्याला पानं वगैरे येतीलच, मग तेव्हा आपण बघूया. आणि जर बायचान्स रुजून आलेच, जर कंद रुजून आलेच तर मग ते खायला मी तुम्हाला नक्की बोलवणार आहे. सर्वांनी यायचं मग अवश्य. बघा हे रान वगैरे जे काही एक्स्ट्राचा कचरा वगैरे म्हणजे जे मातीमध्ये जे अदर काही असतात, काय बरं ती मातीतले जे दगड वगैरे असतात ते काढून टाकायचे, म्हणजे व्यवस्थित अगदी रुजून येणार. सुपीक राहायला पाहिजे, माती मिळाली पाहिजे अशी. ते आईने सर्व करून घेतलेलं. तर मग तुमच्याकडे पण तुम्ही असं कधी करता का मला सांगा. आणि जर तुम्हाला रताळी आवडतात तर नक्की मला या व्हिडिओवर रिप्लाय द्या आणि हा व्हिडिओ कसा वाटतो ते सांगा. जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.